महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री पदासाठीचं राजकीय नाटक तासन तास ब्रेकिंग न्यूजवर दाखवणाऱ्या पैसे खाऊ इलेक्ट्रॉनिक मीडियानो, अहो जरा फिरवा की तुमचे कॅमेरे ऊसाच्या पाथंडीत थंडीत हाडं घोटणाऱ्या आया बहिणींकडे. दाखवा की जगाला जगाच्या पोशिंद्याचं शोषण आणि काळ्या बाजारात विकले जाणारे आमचं राशन. दाखवा एकदा शेतकऱ्यांच्या पोरांच्या तुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं, नांगरलेल्या शेतात शेतकऱ्यांचे पाल्यामधलं जगणं दाखवा. दाखवा ते रात्रंदिवस राबणं, कोवळ्या हातातील कोयते दाखवा, लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्यांचं सरण दाखवा, भ्रष्टाचारांचं पुरण दाखवा, कोरडं ठार धरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, विहिरीचा तळ दाखवा आणि कर्जाच्या ओझ्याने शेतकऱ्यांच्या पाठीवर पडलेले वळ दाखवा आणि शेतकऱ्यांच्या सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मातीमोल भाव दाखवा आणि मग हातात माईक घेऊन बोला की हा देश कृषीप्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा. याच अनुषंगानं बोलण्यासाठी तुमच्या समोर उभे आहे. नमस्कार, मी Pranali Dada Kamble, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बकोरी, इयत्ता 7वी. विषय मांडते माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. न बिर्लान बाटान बाटान टाटा, न बिर्लान बाटान बाटान टाटा. आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा, आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हाच समाजाचा बायोडाटा. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते जगद्गुरु तुकोबाराय, ज्यांनी आपल्याकडे असलेले सातबारे इंद्रायणीमध्ये बुडवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केले. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी गवताच्या काडीलाही महत्व देऊन खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते ज्योतिबा फुले, ज्यांनी या आधीच इंग्लंडच्या दरबारामध्ये सांगून ठेवलं होतं की माझ्या शेतकऱ्यांच्या बळीराजांच्या समस्या जाणून घ्या. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतात ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कायद्यामध्ये तरतूद करून ठेवली होती. विषयाची सुरुवात करत असताना मला आठवतो तो युपी मधला शेतकरी, ज्याच्या वाट्याला कर्जमाफीमध्ये फक्त 93 रुपये 9 पैसे इतकी कर्जमाफी आली होती. अहो गद्दार कर्जमाफी ज्या फक्त कागदावरच उतरली होती. सर, मला माझ्या गणिताच्या पुस्तकामधलं उदाहरण आठवतंय की शेतकऱ्याच्या राम्यानं अमुक अमुक व्यापाऱ्याकडून अमुक अमुक दराने कर्ज घेतले व तेच कर्ज शेतकऱ्याच्या राम्या 2 वर्षांनी व्यापाऱ्याला किती टक्क्यासहित परत केले. परंतु महोदय, आम्हाला असा प्रश्न कधीही आला नाही की व्यापाऱ्याने शेतकऱ्याच्या राम्याकडून अमुक अमुक दराने कर्ज घेतले व तेच कर्ज व्यापारी शेतकऱ्याच्या राम्याला 2 वर्षांनी किती टक्क्यासहित परत करेल. म्हणजे महोदय, आम्हाला आमच्या शिक्षण व्यवस्थेने सुद्धा हेच शिकवलं की माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा जरी पोशिंदा असला तर तोच कर्ज घेईल आणि तोच कर्ज फेडेल. आता या लॉकडाऊन मधलंच उदाहरण पाहना, कोरोनामध्ये लढत असलेल्या गरीब असलेल्या सर्वसामान्य जनतेला पोचण्याचं काम जर कुणी केलं असेल तर ते म्हणजे माझ्या बळीराजानं. आपण डॉक्टरांचे आभार मानले, पोलिसांचे आभार मानले, ऑन ड्युटी सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे आपण आभार मानले, अर्थात मानलेच पाहिजे, पण एकाला मात्र आपण विसरलो, शेतकरी.
होय, शेतकरी. कोरोनाला राष्ट्रीय आपत्ती मानून पीएम फंडामध्ये पैसे योगदान करणाऱ्याचे आपण आभार मानले, पण 3 एकर क्षेत्रापैकी 1 एकर शेतीचं उत्पन्न दान करणाऱ्या साताऱ्यातील शेतकऱ्याला मात्र आपण विसरलो. आता ही कोरोनाची कथा आणि माझ्या बापाची व्यथा संपेल का, हा चिंतेचा प्रश्न पडलाय. अहो, विकासाचा नारळ फोडण्यासाठी तुम्ही आमच्या जमिनी वापरल्या, पण खोबरं तर तुम्हालाच मिळालं, पण आम्हाला घोटभर पाण्यासाठी सुद्धा रडावं लागलं. हीच तर आमची ती दयनीय अवस्था. 1918 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी Small Hold in India in the Remedies नावाच्या पुस्तकामध्ये लिहून ठेवलं होतं की जोपर्यंत शेतकरी क्षेत्राला औद्योगिक दर्जा प्राप्त होत नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भरीव स्वरूपात भाव मिळत नाही, तोपर्यंत शेतकऱ्यांचा विकास होणार नाही. शेतकऱ्यांना फक्त आपण मिळवलेल्या मालाला योग्य दर मिळावा एवढीच त्यांची आशा आहे. मग लोकशाहीमध्ये राहण्याचा अधिकार तुम्हाला आणि आम्हा शेतकऱ्यांना पण आहे. मग आम्हाला विश्वासात घेतलं जावं की नाही? MSP वर बोलायला सरकार तयार नाही. मरते किसान मरने दो, सुशांत थोड़ी ना है. और उजलते खेत खलिया उजलने दो, कंगना का मकान थोड़ी ना है. मग अशी भूमिका घ्यावी लागते की शेतकऱ्यांच्या पोरांनी वावर आहे तर पावर आहे असं म्हणत हिंडत न बसण्यापेक्षा स्वतःच्या असलेल्या वावरामध्ये पावर कशी निर्माण करता येईल याचा विचार केला पाहिजे. तंत्रज्ञान नावाच्या शब्दाला आपल्या बापाच्या बांधापर्यंत पोहोचवून खऱ्या अर्थाने विकासाला सुरुवात केली पाहिजे. गंगा की कसम, यमुना की कसम, ये ताना बाणा बदलेगा, रावी की रवानी बदलेगी और होश में अगर जोश हो तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो, कुछ हम बदले, आओ मिलकर किसान की जिंदगी बदले. मग खऱ्या अर्थानं आपण म्हणू शकतो की माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. जय जवान, जय किसान, अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.